नमस्कार, मी ऋषिकेश नारायण घोडके आपणा सर्वांचं माझी मोडी आपली मोडी या आपल्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. गेल्या अनेक दिवसांपासून विविध पत्रांच्या माध्यमातून आपण मोडी वाचन सराव करताना कशा प्रकारे विविध अडचणी येतात, कशा प्रकारे विविध संदर्भांचा अभ्यास करून पत्राचा उलगडा लावायचा असतो ते आपण मागच्या काही व्हिडिओतून शिकतोय. आजही आपण तशीच काहीतरी नवीन गोष्ट शिकणार आहोत. आपल्याला माहिती असेल की मोडी वाचन करताना संदर्भाने अर्थ लिहायचा असतो. अशा संदर्भाचे अनेक प्रकार पडतात. इतिहासातील काही घटनांच्या आधारे चालणारा ऐतिहासिक संदर्भ, तसेच विशिष्ट प्रदेशापुरता किंवा त्या भौगोलिक स्थितीपुरता मर्यादित असणारा असा भौगोलिक किंवा प्रादेशिक संदर्भ, तत्कालीन समाजातील रूढी परंपरा किंवा प्रथा किंवा संस्कृती यांना अनुसरून असणारा सामाजिक किंवा सांस्कृतिक संदर्भ, तसंच त्या समाजातील चालणाऱ्या व्यवहाराबद्दल, चलन व्यवस्थेबद्दल, कर व्यवस्थेबद्दल आणि तत्सम संपत्ती किंवा पैशांवर आधारित असणारा किंवा संदर्भित असणारा असा आर्थिक संदर्भ, तसेच मौखिक संदर्भ किंवा विशिष्ट प्रकारच्या राजकारणावर आधारित असणारा त्या काळातला राजकीय संदर्भ, असे विविध प्रकारचे संदर्भ आपण मोडी पत्रात पाहतो आणि अशा प्रकारच्या संदर्भांचा अर्थ लावून आपण पत्रातील मजकूर हा सोडवण्याचा प्रयत्न करतो. आजच्या पत्रातही आपण ऐतिहासिक संदर्भ लावून एक आजच्या पत्रातलं कोडं सोडवणार आहोत. चला तर मग पाहूयात की ऐतिहासिक संदर्भाचा वापर करून पत्रात नमूद नसलेल्या गोष्टींचा संदर्भ कसा लावायचा आणि आपल्याला हवी असलेली माहिती कशी काढून घ्यायची. चला तर मग मुख्य पत्राला सुरुवात करूयात. पहिल्याच ओळीत राजमान्य राजश्री असा मायना वापरून पत्राची सुरुवात झाली आहे. पुढे पाहूयात. बाजीराव पंडित प्रधान, राजमान्य राजश्री बाजीराव पंडित प्रधान असा उल्लेख आपण पत्रात पाहतो. या ठिकाणी बाजीराव म्हणजेच बाजीराव पेशवे. मात्र आपल्याला माहिती असेल की मराठ्यांच्या इतिहासात दोन बाजीराव पेशवे होऊन गेलेत, बाजीराव पेशवे प्रथम आणि बाजीराव पेशवे द्वितीय. या पत्रात बाजीराव पेशव्यांचा असलेला उल्लेख हे बाजीराव पेशवे प्रथम की द्वितीय असा कुठल्याही प्रकारचा उल्लेख आपण संपूर्ण पत्रभरात पाहत नाही.
मात्र या ठिकाणी ऐतिहासिक संदर्भ लावून आपण हे बाजीराव नेमके पहिले की दुसरे हे कोडं सोडवू शकतो. जसं जसं पत्र उलगडत जाईल तसं तसं आपल्याला कळत जाईल आपण ऐतिहासिक संदर्भ लावून हे बाजीराव कुठले ते कोडं नक्की सोडवू. पुढे पाहूयात. यांचे अर्थात यांची आज्ञा केली ऐसीजे. बाजीराव पंडित प्रधान यांचे आज्ञा केली ऐसीजे अर्थात यांना आज्ञा केली अशी की तुम्ही विनंती पत्र तुम्ही विनंती पत्र. खालची ओळ पाहूयात. छ चार, छ अर्थात चांद्र महिन्याचा चौथा दिवस. पुढे आपण तो कुठला महिना तेही पाहूयात. ज दोन रेषा खर अर्थात जमा दिलाखर या अरबी महिन्याचं हे लघुरूप आहे. जमा दिलाखर हा इस्लामिक कालगणनेतील किंवा अरबी महिन्यातील सहावा महिना असल्याचं आपल्याला माहिती आहे. त्यामुळे जमा दिलाखर या महिन्यातील चांद्र कालगणनेनुसार चौथा दिवस असा तारखेचा उल्लेख या पत्रात आपण पाहतो. पुढे पाहूयात. जमा दिलाखर चे व आंबे पिकले. जमा दिलाखरचे व आंबे पिकले. पुढे पाहूयात. सूर अर्थात नक्की संख्या किंवा सुमार संख्या. सध्या आपण बँकेत जातो, बँकेतल्या चेकवर किंवा स्लिपवर आपण जी काही रक्कम असेल ती रक्कम लिहिल्यानंतर पुढे लिहितो ओनली किंवा मात्र. उदाहरणार्थ एक हजार रुपये मात्र किंवा वन थाउजंड ओनली. त्याच पद्धतीचा आणि त्याच अर्थाचा असलेला हा सूर शब्द या ठिकाणी वापरलेला आपण दिसतो. सूर अर्थात सुमार संख्या किंवा नक्की संख्या. पुढे पाहूयात. एकशे पन्नास वन फाईव्ह झिरो, नक्की संख्या दीडशे. बऱ्याच मोडीपत्रात आपण आकडे किंवा संख्या पाहतो. जर ही संख्या अस्पष्ट असेल तर बहुतांश पत्रांमध्ये आपण पाहतो की संख्येनंतर त्या ठिकाणी पुढेच अक्षरातही ती संख्या लिहिल्याचं आपण पाहतो. या पत्रात सुद्धा आपण दीडशे या अंकानंतर दी ड खालच्या ओळीवर शे ही अक्षरातली दीडशे ही संख्या पाहतो. खालच्या ओळी पाहूयात.
दीडशे पाटविले, दीडशे पाठविले अर्थात दीडशे आंबे पाठविले. कदाचित पाठवलेले दीडशे आंबे पिकले आणि म्हणून मी पत्र लिहितोय अशा संदर्भाने याचा अर्थ असू शकतो. दीडशे पाठविले अर्थात पाठविले ते प्रवी ष्ट जाहले. या ठिकाणी प्रवीनंतरचा ष्ट हा मी संदर्भाने लावला, कारण या पत्रातील अक्षरं ही अस्पष्ट आहेत. मात्र त्या ष्ट किंवा त्या माहीत नसलेल्या एक्स या अक्षरापूर्वी आपण प्रवी असं पाहतो आणि त्या एक्स अक्षरानंतर जा हाले असं स्पष्ट पाहतो. त्यामुळे जर नीट संदर्भ लावला तर प्रविष्ट जाहले असा शब्द किंवा अशी अक्षरं घेतल्यास योग्य अर्थबोध होतो. दीडशे आंबे पाठवले ते पिकले, प्रविष्ट झाले अर्थात भेटले, मिळाले. पुढे जाणीजे अर्थात पोचपावती देण्यासाठी आपण जाणीजे म्हणतो. अर्थात आम्हाला आंबे मिळाले किंवा आम्हाला जे काही प्राप्त झालं ते आपल्यालाही माहिती असावं, हे आपण जाणावे, त्या अर्थाने जाणीजे. पुढे छ वीस अर्थात चांद्र कालगणनेनुसार विसावा दिवस, महिना आहे ज दोन रेषा खर अर्थात जमा दिला खर, तोच महिना ज्याचा उल्लेख आपण वरच्या वाक्यात पाहिला. जमा दिला खर या एकाच महिन्यातील दोन दिवसांचा आपण उल्लेख पाहतो. अर्थात वरतीच आपण पाहिलं की जमा दिलाखर महिन्यातील चौथा दिवस आणि मगाशी आपण पाहिलं की जमा दिलाखर या महिन्यातील विसावा दिवस. पुढे पाहूयात, जमा दिलाखर महिना हा नेमका कुठल्या वर्षात आहे त्याची तारीख आणि तिथी आता पत्रात आपण पुढे पाहतोय. सु अर्थात सुहूरसन दोन दांड्या, इसने, अशर, मयातैन व अल्फे. या ठिकाणचा मजकूर हा बराचसा अस्पष्ट आहे, मात्र आपण संदर्भाने सांगू शकतो की या ठिकाणचा मजकूर काय असेल. आपल्याला फक्त आधीचे दोन अक्षर किंवा दोन अंक हे जास्त महत्त्वाचे असतात, कारण रेषवटचं अक्षर पाहिलं तर या ठिकाणी अ सारखा आकडा, माफ करा, अ सारखं अक्षर आपण स्पष्ट पाहतो. नंतर ल स्पष्ट दिसतो आहे आणि फ थोडाफार फिकट किंवा पुसल्यासारखा दिसतोय. त्याच्या आधी तैन हा शब्दही बराच अस्पष्ट आहे. मात्र एखादी तारीख असेल सुहूर सणातली आणि त्या ठिकाणी मया आहे आणि नंतर त सारखं काहीतरी मात्रा असलेलं दिसतंय तर आपण डोळे झाकून सांगू शकतो की हा तेन आहे. अर्थात मयातेन हा एक शब्द आहे, मयातेन अर्थात दोनशे. आता ही तारीख पाहूयात. तारीख आहे इसने अर्थात दोन, अशर अर्थात दहा, मयातेन अर्थात दोनशे व अल्फे किंवा अलफ अर्थात एक हजार.
या सर्व अंकांची बेरीज केली तर आपल्याला मिळतं दोन अधिक दहा बारा अधिक दोनशे झाले दोनशे बारा अधिक एक हजार झाले एक हजार दोनशे बारा. एक हजार दोनशे बारा ही झाली सुहूर सणातली तारीख. आता या तारखेत आपण सहाशे मिळवले की आपल्याला मिळेल इसवी सन. सुहूर सन आहे बाराशे बारा, त्यात सहाशे मिळवल्यानंतर आपल्याला मिळतात अठराशे बारा. अर्थात हे पत्र आहे अठराशे बारा इसवी सन या सालातलं. त्यामुळे अठराशे बारा साल आणि जमादिलाखर हा महिना ही या पत्रातली तारीख स्पष्ट झाली. पुढची ओळ पाहूयात. आपण पाहतो बहुत काय लिहिणे. बहुत काय लिहिणे आपल्याला माहिती आहे की पत्राची सांगता करण्याचा हा एक विशिष्ट असा प्रकार आहे. बहुत काय लिहिणे, त्यानंतर तरी सुज्ञ असा. बहुत काय लिहिणे तरी सुज्ञ असा हा पत्राची सांगता करण्याचा एक औपचारिक प्रकार आहे. आता आपल्या पत्रातलं राहिलेलं कोडं ते कोडं पाहूयात. आपण पत्रात पाहिलं की बाजीराव पेशवे यांचा उल्लेख बाजीराव असा या ठिकाणी आहे आणि पत्रातली तारीख आपण पाहिली जमादिलाखर हा महिना आणि इसवी सन अठराशे बारा. यावरून आपण अंदाज लावू शकतो की हे बाजीराव नेमके कोणते असतील, कारण बाजीराव पेशवे प्रथम यांचा कालावधी पाहिला तर बाजीराव पेशव्यांचा जन्म हा सतराशे आणि मृत्यू हा इसवी सन सतराशे चाळीस सालातला आहे. त्यामुळे हे बाजीराव पेशवे प्रथम नक्कीच नाही. उरले बाजीराव पेशवे द्वितीय. बाजीराव पेशवे द्वितीय यांचा कालावधी आपण पाहिला तर बाजीराव पेशव्यांच्या काळात तृतीय इंग्रज मराठा युद्ध झाल्याचं आपण ऐकलंय. इंग्रज आणि मराठ्यांमधलं हे शेवटचं युद्ध. या युद्धाचा परिणाम म्हणजे महाराष्ट्रातली आणि संपूर्ण मराठेशाहीची सत्ता ही मराठ्यांकडून इंग्रजांकडे गेली आणि परिणामी अठरा नोव्हेंबर अठराशे सतरा या तारखेला आपल्या शनिवार वाड्यावर इंग्रजांचा युनियन जॅक फडकला. द्वितीय बाजीराव पेशवे यांना काही रकमेची ठराविक पेन्शन देण्यात आली व त्यांना कानपूरजवळील बिठूर या गावी इंग्रजांनी पाठवलं. संपूर्ण मराठेशाही ही इंग्रजांच्या ताब्यात गेली आणि ती तारीख होती अठरा नोव्हेंबर अठराशे सतरा. तसंच अठराशे दोन तीन पासून अठराशे पाच सहापर्यंत द्वितीय इंग्रज मराठा युद्ध झाल्याचं आपल्याला माहिती आहे. या जवळपास अठरा ते वीस वर्षांच्या कालावधीत मराठी सत्तेवर जे पेशवा म्हणून विराजमान होते ते अर्थात बाजीराव पेशवे द्वितीय. या पत्रात अठराशे बारा या इसवी सनाचा उल्लेख आहे आणि त्यामुळे आपण सांगू शकतो की अठराशे बारा या सालातला उल्लेख असलेले बाजीराव हे शंभर टक्के बाजीराव पेशवे द्वितीय आहेत. त्यामुळे आपण या पत्रातलं कोडं हे या ठिकाणी सॉल्व्ह केलं, या ठिकाणी सोडवलं. मोडी पत्रात अशाच विविध प्रकारच्या गमती जमती असतात. जर आपल्याला विशिष्ट शिकण्याची पद्धत माहिती असेल, संदर्भांचा वापर कसा करावा त्याचं ध्यान असेल, तर पत्राची काठिण्य पातळी वाढली की आपल्याला आणखी मजा येत जाते. अशीच मजा आपण पुढीलही पत्रात करणार आहोत. मजा करतानाच आपण नवनवीन गोष्टी शिकत जाऊ आणि आपल्या समृद्ध अशा मोडीचा वारसा जपत राहू. अशाच एका नवीन पत्रासोबत भेटूयात पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत मोडी वाचत राहूयात, मोडी शिकत राहूयात. धन्यवाद.